नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Fashion and Style Marathi चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत सध्या प्रचंड लोकप्रिय ठरलेली आणि खूपच स्टायलिश अशी जास्वंद साडी. या साड्यांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा रंग, त्यातील जरीचं आकर्षक काम आणि सुंदर पल्ला, जो एक वेगळीच शान वाढवतो. चला तर मग पाहूया आजच्या या खास कलेक्शनमध्ये कोणकोणत्या खास रंगाच्या आणि डिझाईन्सच्या साड्या आहेत. ही जास्वंद साडी सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये तयार केली गेली आहे आणि ती देखील प्रीमियम टू टोन रंगसंगतीसह. साडीवर संपूर्ण अंगभर सुंदर जरीचे फुलांचे मोटिफ्स विणले गेले आहेत, जे पाहता क्षणी लक्ष वेधून घेतात. साडीला कलरफुल बॉर्डर असून तिच्या कॉन्ट्रास्टिंग सनफ्लॉवर झरी पल्लूमुळे तिचं सौंदर्य अधिकच खुलून येतं. ह्या खास बॉर्डरवर जरीत केलेली नक्षी अतिशय आकर्षक आहे. या प्रत्येक साडीला मॅचिंग आणि डिझायनर सिल्क ब्लाऊजचा पीस दिला जातो, अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यामुळे कोणत्याही खास समारंभांसाठी ही साडी परिपूर्ण आहे, मग तो लग्न समारंभ असो की सणवार. या कलेक्शनमध्ये तुम्हाला मिळणार आहेत 8 प्रीमियम कलर्स. प्रत्येक रंग एकापेक्षा एक सुंदर आणि लक्ष वेधून घेणारा. या साडीची किंमत आहे फक्त ₹1250. अशा क्वालिटीची आणि डिझाईनची साडी या दरात मिळणं ही एक सुवर्णसंधीच आहे. तर बघितलं ना मैत्रिणींनो, किती सुंदर आणि क्लासी आहेत या जास्वंद साड्या. तुम्हाला यातील कुठला रंग सर्वात जास्त आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी सुंदर कलेक्शनसाठी आमच्या Fashion and Style चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नव्या ट्रेंडिंग फॅशन कलेक्शनसह. तोपर्यंत स्टायलिश राहा आणि कनेक्टेड राहा. धन्यवाद.